एक धक्कादायक माहिती भेटलीय. अजितदादा भाजपची साथ सोडण्याच्या तयारीत होते आणि आज अचानक त्यांचा असा अंत झाला. दादांच्या मृत्यूमागे काही काळंबेरं तर नाही ना? ममता बॅनर्जी यांचा गौप्यस्फोट. सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीत तपास करा.
अजितदादांच्या अपघात व्हायच्या आधी जर त्यांची कोणाला तरी मृत्यूची तारीख माहिती असेल तर ऐकून थोडंसं शॉक व्हाल ना तुम्ही पण. पण हे असं सध्या आता प्रश्न पडतोय, कारण की सकाळपासून एक प्रश्न पडतो आहे. जर तुम्ही कम्प्युटर वगैरे वापरत असाल तर सध्या ना विकिपीडियावरती अजितदादांची इथं जी इन्फॉर्मेशन अपडेट झालेली बघा, बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ त्यांचा जन्मदिनांक आहे आणि अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा त्यांचा मृत्यू दिनांक आहे. परंतु त्यांचा मृत्यू व्हायच्या काही वेळ आधीच हे सगळं अपडेट झालेलं आहे यामध्ये. मग असं कसं काय शक्य आहे? कारण इथं तुम्हाला टाइम दिसत असेल बघा, इथं पाच वाजून दोन मिनिटं आठ अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला हे अपडेट झालेले आहे. आणि अपडेट काय झालेलं बघा, याच्यामध्ये काय लिहिलंय तुम्हाला दिसत असेल, possible birth or death date change हे या ठिकाणी चेंज केलेलं आहे. नेमकं हा हे काय प्रकार आहे हे समजायला मात्र मार्ग नाही.
अजित पवारांच्या मृत्यूबद्दल एकनाथ शिंदे बोलत असताना हे बघा, लोक काय लिहित होते. शिंदे तुम्ही पण भाजपपासून बाहेर पडा, नाहीतर तुमचा पण असा अपघात करतील हे भाजपवाले. त्यानंतर शिवसेना ठाणेचा सोशल मीडियावर पोस्ट आली. एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही जरी आमचे राजकीय शत्रू असले तरी तुम्ही बाळासाहेब व उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहात. काळजी घ्या. अजितदादांचे विमान पडलं तेव्हा काय घडलं तो थरारक प्रसंग ऐका.
विमान येत होतं आणि ते गरक गरक फिरत फिरतच आलं होतं. आल्यानंतर खाली टचलं आणि टचला की असा पोट झाला, बार उडायला लागलं. मग आम्ही पळत गेलो, आम्ही सगळं होतो घरी तेवढं पळत गेलो. पळत जात असताना बी त्याचं पार्ट फटाफटा बार होता, आमच्या भोवतणी पडलं काही पार्ट, तरी पण आम्ही गेलो. म्हणला कुणी कासाना वाचलं तर वाचलं. पण गेल्यानंतर तिथं दोन बोड्या बाहेर पडल्या. बाहेर पडल्यानंतर आम्ही इजवण्याचा प्रयत्न केला. अग्निशामक आलं, त्यांनी इजवलं आणि मग पोलिस बी आली, मग त्यांच्यावर पाणी टाकलं, ते त्यांनीच व्यवस्था केली.
बॉडी पडलेली ती पाहिली, पण म्हणजे ते आम्हाला माहीत नव्हतं कोणाची हाय आहे, पण ती नंतर कळलं की अशी दादांची बॉडी होती आणि ते फक्त वरचं मुंडकं असं ते साईडला गेलेलं आणि खालची बॉडी होती ते पूर्ण फुगलेली आणि असे त्यांचे म्हणजे हातपाय असे मोठे झालेले सगळं त्यांना असं म्हणजे ते गुंडाळलं, त्यांच्या हातात ते वॉच काहीतरी होतं. त्यानंतर ते माणसांनी ओळखलं की हे दादाच आहेत, पण आम्हाला माहीत नव्हतं आणि ही घटना खूप दुर्दैवी घडली, असं नव्हतं व्हायला पाहिजे.
बारामती आज बारामती खऱ्या अर्थानं पोरकी झालेली आहे. संपूर्ण बारामतीतील कलावंत, संपूर्ण जनता ही काळाकुट्ट दिवस पण राज्याचं कण करून नेतृत्व हरपलेलं आहे. आमच्या बारामतीचं काळीज गेलेलं आहे. त्यामुळं बारामती नेहमी कायमची पोरकी झालेली आहे. दादा कलाकार म्हणून मला नेहमी प्रेम करायची, बारामतीचा विनोदी कलाकार म्हणून मला दादांच्या हस्ते सलग दोनदा करेचा कलावंत पुरस्कार मिळाला. हा कलाकार आणि पूर्ण बारामती आमची पोरकी झालेली आहे. दादांना माझ्या बारामती आणि आमच्या बारामतीतील पिंपळी गावाच्या वतीनं, लिमटे गावाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. असा नेतृत्व पुन्हा कधीच होणार नाही दादा. आमचा दादा गेला, जास्त काय बोलत नाही. भावपूर्ण श्रद्धांजली दादा, दादा.
सकाळी बातमी कळाली नऊ वाजता. असं कसं होऊ शकतं? एवढ्या व्ही आय पी माणसांचं विमान, एवढी सिक्युरिटी, एवढं चेकिंग, हे कसं झालं? आणि पायलट जे होते ते पायलटांना कसे नवीन होते का जुने होते, असं कसं शक्य आहे? विमानाचा टावर एवढं मोठं. आज आमचा बुरुज ढासळला गेला आहे सगळा, पूर्णपणे किल्ला ढासळला आहे. पवारसाहेबांच्या नंतर पवारसाहेब असतानाच त्यांनी ट्रेनिंग घेतलं आणि सातत्याने सांगत राहिले की व्यसनं करू नका, शेती चांगली करा. स्वतः पण कधी व्यसनाच्या आहारी नाहीत.
दादा आमच्यातनं गेलं तर असं वाटतच नाही की ॲक्सि दादाचा हे ॲक्सिडेंट झाला आहे असं वाटतच नाही. ते टी व्हीत बघितल्यानंतरच कळतंय, पण आम्हाला वाटतं दादा कुठंतरी आमच्या सभेलाच गेलेत, दादा डेट झाले असं आम्हाला वाटतच नाही. हा, कधी तर दादा या परत आम्हाला येतील भेटते. आम्ही गेल्या शनिवारी कन्हेरीत भेटलो होतो. ही सगळं दिसतंय, ही सगळी दादाचीच माया आहे. हीच बिल्डिंग दिसते, ही तुम्ही उभा राहिला, ही स्टाईल, ही गावामध्ये हे सगळं जे हे झालंय परिवर्तन, हे दादामुळेच झालंय. नाही तर हे रस्त्याने तुम्हाला चालायसुद्धा येत नव्हतं. आता तुमची गाडी सगळ्या गावामध्ये फिरू शकता तुम्ही. मोठं दवाखाना झाला आहे, मोठं हायस्कूल झालं आहे, मोठी प्रायमरी शाळा झाली, पाण्याची योजना झाली, गटरला दादानी पुष्कळ कामं केलीत.
चल दादा म्हणजे एक महाराष्ट्राचा विकासाचा वादा असणारा दादा म्हणजे अजितदादा. आज आमच्यातून दादा गेल्याची बातमी जेव्हा कळली त्यावेळेस आम्हाला विश्वास बसत नाही आहे, परंतु एकच तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम दादांनी केलं. तुमची ओळख काय होती हो साहेब? मी मी सोलापूर शहरामध्ये राहतो, ते ग्रामीण भागामध्ये राहतात. आता मी फक्त आमचं आमचा सर्वच अजितदादा होतो आणि चांगलं काम करणाऱ्या माणसाला या देवाने देवाने घेऊन गेलं. हे जगामध्ये देव आहे की नाही माहीत नाही, पण दादाच्या बाबतीमध्ये चांगलं जर आमच्याकडे काही नाही तर की आमचं सर्वच गेले हो, आमचा राजकीय आधार गेला हो. आम्ही सर्वसामान्य जनतेचे काम करतो ना, तर त्या सोलापूरला संपूर्ण महाराष्ट्राला माहित हो की दादाची ताकद आमच्या आमच्या पाठीशी होती म्हणून आम्ही सगळ्यांचे काम करत होतो. दादाच नाही तर करणार काय साहेब आम्ही?
या देवाला चांगले काम करणारे माणसं नको आहेत, पापी माणसं पाहिजेत म्हणून चांगल्या माणसाला घेऊन जाण्याचं काम तू देव करतोय.
महाराष्ट्र अजितदादा दुसरा कोणी होणार नाही. दादा गेले. सगळे दादा होते आमचे, काय होते सगळे दादा होते. परत महाराष्ट्राला दादा भेटणार नाही.
अजितदादांची जागा कोण घेऊ शकणार का नाही आता काय राजकारणात?
अहो, अजित दादाची जागा कोणी घेऊ शकणार नाही. कार्यकर्त्याची ताकद म्हणजे दादा होते. दादांना मी गेल्या आठवड्यामध्ये भेटलो होतो दादांना. दादांना सोलापूरचा दौरा दौरा करावा लागेल म्हणून मी दादांकडे विनंती देखील केली होती. दादांनी मला चांगला प्रतिसाद देखील दिला होता. कारण की आज अजून देखील आमच्या आशा संपलेल्या नाही आहेत. कुठेतरी दादा आम्हाला आवाज देतील, कारण की दादांना सोलापूरचा सुहास म्हणून दादा दादांना माहीत होतं. मी आंदोलन जरी केलो तर मला दादा म्हणायचे कुठल्या विषयाबाबतीत आंदोलन केलं, आणि पोलिसांनी देखील मला अटक केल्यानंतर दादांनी भरसभेमध्ये माझं कौतुक केलं होतं. म्हणजे एक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कार्यकर्ता काय करतोय, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये कार्यकर्ता कोणता विषय घेतोय, कोणता विषय घेऊन लढा उभा करतोय, याची जाण असणारा नेता म्हणजे अजितदादा होता. आणि दादांनी कधीही स्वतःचा विचार कधीही केला नाही हो. दादा दादा हे व्यक्तिमत्व देवाला देखील समजणार नाहीये. देवाकडे अशी कोणतीही ताकद असू दे तरी सुद्धा तो दादालाही ओळखू शकणार असा दादा होता. आणि जनतेच्या बाबतीमध्ये दादांकडे नो एक्सक्यूज, जनता महत्वाची, जनता ही सर्वभाव दादा सांगणार.